बांगलादेशातील अल्पसंख्याक हिंदूवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात इचलकरंजीत सकल हिंदू समाजाच्या वतीने मंगळवारी प्रांताधिकारी कार्यालयावर मानवाधिकार हुंकार मोर्चा काढण्यात आला. यावेळी भारत सरकारने बांगलादेशातील हिंदूंच्या संरक्षणासाठी ठोस भूमिका घ्यावी यासह विविध मागण्यांचे निवेदन प्रांताधिकारी मौसमी चौगुले यांना देण्यात आले. यावेळी बांगलादेशातील हिंदू समाजाच्या मानवाधिकारांचे रक्षण करणे हे भारताचे नैतिक कर्तव्य आहे, असे मत मोर्चात सहभागी नागरिकांनी व्यक्त केले. तसेच अल्पसंख्याक हिंदूवरील अत्याचार थांबविण्यासाठी प्रबळ प्रयत्न करण्याची मागणीही करण्यात आली. बांगलादेशामध्ये हिंदूवरील वाढत्या अत्याचाराचा संपूर्ण जागतिक स्तरावर निषेध व्यक्त करण्यात येत आहे. हिंदू संन्यासी चिन्मय कृष्णदास यांनी या अत्याचाराचा निषेध केल्यामुळे त्यांच्यावर बांगलादेशी सरकारने राजद्रोहाचा खटला दाखल करत त्यांना अटक केली. चार ते वीस ऑगस्ट या कालावधीत बांगलादेशातील पन्नास जिल्ह्यामध्ये हिंदूवर दोन हजारपेक्षा अधिक हल्ले झाले. त्यामध्ये हिंदूंची घरे, व्यवसाय, मंदिरे जाळण्यात आली. हिंदू महिलांवर बलात्काराच्या घटनाही घडल्या असून काही ठिकाणी बांगलादेश लष्कराच्या सहभागाची पुष्टी झाली आहे. हे सर्व अत्याचार लपविण्यासाठी सीसीटीव्ही कॅमेरे तोडण्यात आले. वाढते अत्याचार थांबविण्यासाठी प्रयत्न झाले नाहीत तर बांगलादेशातील हिंदू समाजाचे अस्तित्व धोक्यात येण्याची भीती निवेदनात व्यक्त करण्यात आली आहे. श्री शिवतीर्थ येथून मोर्चाला सुरुवात करण्यात आली. प्रमुख मार्गावर फिरून मोर्चा प्रांत कार्यालय येथे आला. त्यानंतर प्रांताधिकारी यांना निवेदन देण्यात आले. या मोर्चात आमदार राहुल आवाडे, बाळ महाराज, सनतकुमार दायमा, गजानन महाजन, जवाहर छाबडा, पुंडलिकभाऊ जाधव, प्रसाद जाधव, अमित कुमार, विजय पाटील, सर्जेराव कुंभार, प्रवीण सामंत, पैलवान अमृत भोसले, बाळकृष्ण तोतला, सौ अश्विनी कुबडगे, मंगेश मस्कर, निलेश आमने, नागेश पाटील आदींसह इचलकरंजीतील हिंदू बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मुलं दंगा करतात या कारणावरून शिवीगाळ व जीवे मारण्याची धमकी देत दगडाने केलेल्या मारहाणीत एक जण जखमी झाला. या प्रकरणी शहापूर पोलिसात बापू.